छान पद्धतीने स्वागत केलं खूपच छान वाटलं आणि इथे प्रत्येक गोष्ट हँडलूम म्हणजे हाताने केलेली आहे आणि ती खूप सुंदररित्या सादर केली आहे खूप छान केलं आहे सगळं तुम्ही नक्की या आणि इथे भेट देऊन जा आणि खूप शॉपिंग करा खूप छान झालं आहे सगळं कोणत्या कोणत्या व्हरायटीला आपण काय आवडलं मला सर्वात जास्त साड्या आवडल्या ज्या हाताने केल्यात त्यांनी खूप छान केल्यात साड्या आणि त्यांचे कलर किंवा त्याच्यात जे काही स्टिचिंग वगैरे केलं ते खूप छान केलं आहे कोणत्याही सिरियलमध्ये ड्रेस हा फार महत्वाचा माझा त्याच्याबद्दल काय सांगू शकतो म्हणजे ते सुद्धा करतातच आणि आम्ही सुद्धा ते घालतो परिधान करतो इतके छान ड्रेस आणि ते सुद्धा हातानेच केलेले असतात तर मग आत्ता कळतंय मला की त्या त्यामागे पण किती मेहनत आहे छान दिसतो अच्छा तुला म्हणजे असं कोण ड्रेस व्यक्ती आहे का त्याचा तू आदर्श घेऊन की बाबा हे ड्रेस घातल्याने व्यक्तीरेषा खुलते त्याबद्दल कोण डोळ्यासमोर आहे का तुझं ॲक्च्युली आत्ता नुकतंच मी एक काशीबाई भाजीराव गल्लाळ ही सिरियल केली झी टी व्हीची हिंदी सिरियल होती आणि त्यात मी चिमाजी अप्पाच्या बायकोचा रोल केला होता रत्नाबाई सो त्यात माझ्या जो सा रोल होता ऐश्वर्या नारकर म्हणजे त्यांनी माझ्या सासूसार केला होता पण त्यांच्या साड्या त्यांचे ड्रेस आणि ते जे काय परिधान करतात ज्या ज्या प्रकारचे ड्रेस असतील त्यांचे ड्रेस प्रचंड खूप छान म्हणजे फक्तक्षणी आकर्षित वाटतं की वा काय आज खूप छान घातलं आहे म्हणजे रोज त्यांची तारीफ करते मी वा आजचा ड्रेस खूप छान आहे साडी पण छान आहे हो छान असतात जो तो लोग बनाते बनाता है पूरा आर्टिजन लोग आया था सामने तो से आया था बनारस से आया था कोलकाता से आया था बिहार से आया था छत्तीसगढ़ से आया राजस्थान से आया हैदराबाद से आया है। है था हर स्टेट से आए फिटनेट हॉल में यहाँ पे सिक्सटी फाइव है फर्नीचर आए गुक आए सब आर्टिजन आया सब जो गुड बनाते है लोग आए का मिनिमम क्या रेंज से स्टार्टिंग साड़ी का मिनिमम थाउजेंड से एक लाख अस्सी हज़ार तक लुका में ए, एक तारीख बारा तारीख एक से ब बारा एक मेसे एक मेसे ब ब ब ब ब ब ब